बदलापूरहून मुरबाडकडे जाणारी बस एरंजाड रस्त्यावर यमुना बाग परिसरात बंद पडली. या घटनेमुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. म्हसा यात्रेचा शेवटचा दिवस असल्याने अनेक प्रवासी खरेदीसाठी जात होते. मात्र बस बंद पडल्याने त्यांचीही गैरसोय झाली. दोन्ही बाजूंना स्टँड नसल्यामुळे दुसरी बस आली असतानाही प्रवाशांना त्यात चढण्याची संधी मिळाली नाही. बदलापूरचा एस टी स्टँड आधीच दयनीय अवस्थेत आहे. प्रवाशांसाठी पुरेशा सोयी उपलब्ध नाहीत, तर मूलभूत सुविधांची देखील कमतरता आहे. एस टी बसेसची देखभाल दुरुस्ती होत नसल्यामुळे प्रवाशांना अशा मोडकळीस आलेल्या बसमधून प्रवास करावा लागत आहे. पावसाळ्यात बसची साफसफाई न होत असल्याने छत गळतं, सीट्स तुटलेल्या असतात, ज्यामुळे प्रवाशांना बसणंही मुश्किल होत असतं. दुष्काळात तेरावा महिना अशी अवस्था बदलापूरच्या प्रवाशांची झाली आहे. एकीकडे बदलापूर आणि अंबरनाथसाठी स्वतंत्र एस टी डेपो नसल्यामुळे प्रवासात गैरसोय होते, तर दुसरीकडे आता बसेसही बंद पडायला लागल्या आहेत. यामुळे नागरिकांना वेळेवर कुठेच पोहोचता येत नाही आणि मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. अनेक वेळा तक्रार करूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. एस टीच्या दुरुस्तीची आवश्यकता असूनही ती होत नाही. परिणामी प्रवाशांना या दुर्दशेचा सामना करावा लागत आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.